नमस्कार मित्रांनो, मी anil patil आणि आपल्या Trekkeranil या यूट्यूब चॅनल आपलं सर स्वागत आहे. तर आज आपण चाललेलो आहे भुदरगड तालुक्यात असलेल्या अ, बसुदेव अ, मंदिर व बसुदेव पठार या ठिकाणी. आज आपल्याबरोबर आहेत प्रवीण, सचिन, समीर. तर अ, या ठिकाणी येण्यासाठी आपल्याला मुदाळतिट्टा, कूर, अ, धारवाड, मिणचे असा प्रवास करावा लागतोय. ते तर या मंदिर आहे या अ, एका निसर्गाच्या कुशीत वसलेलं आहे. तर चला पाहूया हे मंदिर कसं आहे ते. तर मित्रांनो, मिणचे गावातून वर आल्यानंतर आपल्याला बसुदेव धनगाव लागेल. तिथून थोडा कच्चा रोड लागेल आपल्याला. आता पावसाळा असल्यामुळे गाडी येऊ शकत नाही आणि या थोडा ट्रेक केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी बसुदेव मंदिर लागेल. या ठिकाणी मंदिराच्या परिसरात आपल्याला हे दीपमाळ, काही शिळा पण आहेत. आणि समोर तुम्ही बघू शकता हे बसुदेव. हे कुठल्या घडीव मूर्ती नाहीत, या पूर्ण दगड आहे ते या ठिकाणी, त्याला त्यांनी बसुदेव म्हणलेला आहे. या ठिकाणी तुम्हाला हे नागजीला झरा दिसेल, इथून पाणी खाली जाते. ही चार पाच गावचं आराध्य दैवत आहे. या ठिकाणी मोठी यात्रा भरते आणि मंदिरच्या बॅक साईडला आपल्याला बसुदेव पठार आहे. तिकडे आपण जाणार आहे थोड्या वेळाने दर्शन घेतल्यानंतर.
निसर्गाच्या सानिध्यात बसलेलं बसुदेव मंदिर आणि त्या मंदिराचा परिसर शेकडो वर्षाच्या आंब्याच्या, फणसाच्या अशा जंगली वृक्षांनी सजलेला आहे. मंदिराच्या मागच्याच बाजूला बारमाही वाहणारा झरा आहे. येणाऱ्या पर्यटकांना, लोकांना येथील झऱ्याचं पाणी अमृता समान आहे आणि पूर्ण वर्षभर या पाण्याचा पिण्यासाठी वापर होतो.
मंदिरच्या पाठीमागे आल्यानंतर आपल्याला ही काही घरं इमारती दिसतील. ही कुठली वस्ती नाही, ही इंडॉलची ऑफिस आहे. या ठिकाणी पहिला इंडॉल उत्खनन व्हायचं, बंदी आणल्यामुळे या ठिकाणी उत् ते उत्खनन थांबवलेलं आहे. मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी बघू शकता डोंगराची काय अवस्था केलेली आहे बॉक्साईटसाठी, बॉक्साईट उत्खनन करून अशाच प्रकारे सह्याद्रीची वाट लागत आहे, बघा तुम्ही पाहू शकताय. तर मित्रांनो, बसुदेव मंदिरपासून थोडं एक पंधरा वीस मिनटं चालल्यानंतर आपण या बसुदेव पठारावर पोचतो. हे पठार आपल्याला पठाराच्या डाव्या बाजूला भुदरगड तालुका आणि उजव्या बाजूला राधानगरी तालुका लागते आणि हे दोन्ही तालुक्याच्या सीमेवर पठार आहे. आणि तुम समोर तुम्ही बघता हे काळामठ डॅम एरिया, काळामठ डॅमचा एरिया आहे. भव्य असे हे धरण आहे आणि हे दूधगंगा खोरे. समोरचं माझं गावही दिसते तुम्हाला, लहान लहान घरं दिसतात. समोर कारखाना आहे. पूर्ण बेसाल्ट खडकामध्ये हे पठार आहे, भव्य असं विस्तीर्ण पठार. आता या ठिकाणी फुलं नाही आहेत. दसऱ्याच्या आसपास आलं की या ठिकाणी तुम्हाला विविध प्रकारची फुलं पाहायला मिळतील. तर आपला बसुदेव हा ट्रेक संपन्न झालेला आहे. तर आपले मित्र प्रवीण यांना विचारूया आजचा हा ट्रेक कसा वाटला त्यांना.
अ, खूप सुंदर ट्रेक होता. अ, मंदिर असेल, वरती पठार असेल, पठारावर समोर दिसलेलं काळमडीचा बॅकवॉटर असेल, राधानगरीचा बॅकवॉटर असेल आणि वरून दिसलेली छोटी छोटी खेडे असतील. अ, जबरदस्त ट्रेक आहे. प्रत्येकानं नक्कीच एकदा भेट द्यायला काही अडचण नाही. खूप छान.
असे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.